जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मानाच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत मानपानावरून झालेल्या नाराजीचा आप्पासाहेब खरेंनी केला उलगडा. संगमनेर शहरातील रंगारगल्ली येथील सोमेश्वर मित्रमंडळाच्या मानाच्या गणपतीची 130 वर्षाची परंपरा आहे. काल 6 सप्टेंबर रोजी मानाच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणूक प्रसंगी मानपानावरून नाराजीचा सूर बघायला मिळाला. या संदर्भात सोमेश्वर मित्रमंडळाचे मार्गदर्शक कृष्णराव उर्फ आप्पासाहेब सुंदरराव खरे यांनी प्रजासत्ताक न्यूजशी बोलताना सांगितले की, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात 2001 साली मंडळाच्या मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक ही सकाळी काढण्याचा निर्णय घेण्यात आला आणि तेव्हापासून ही परंपरा अद्यापपर्यंत चालू आहे. पुढे त्यांनी सांगितले की, गणेश विसर्जन मिरवणुकीत आरतीचा मान हा आमदारांना नसतो, तर ते मंडळ ठरवत असते कुणाला आरतीचा मान द्यायचा. परंतु यावर्षी मंडळाने माजी आमदार बाळासाहेब थोरात व विद्यमान आमदार अमोल खताळ यांना बोलावून आरतीचे दोन ताटं करून त्यांना आरतीचा मान दिला. तसेच मानपत्रावरून झालेली चर्चा ही गैरसमजुतीतून झाल्याचे त्यांनी सांगितले. मानपत्र हे माजी मंत्री बाळासाहेब थोरात व विद्यमान आमदार अमोल खताळ यांना देण्यात आलेले नव्हते, तर शिल्पकार कैलासवासी सुंदरराव गोविंदराव मिस्त्री खरे कला प्रतिष्ठान यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध मंडळ व विविध क्षेत्रातील मान्यवरांना बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते पुरस्कार म्हणून मानपत्र देण्यात येते. यावर्षीचा पुरस्कार हिंदू राजा प्रतिष्ठान ढोल ताशा पथक संगमनेर व देवी गल्ली गणेशोत्सव मित्रमंडळ संगमनेर यांना देण्यात आले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते हिंदू राजा प्रतिष्ठान ढोल ताशा पथक यांना, तर आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते गणेशोत्सव मित्रमंडळ यांना मानपत्र देऊन गौरवण्यात येणार होते. आरती झाल्यानंतर दोन्ही मंडळांना पुरस्कार देण्यासाठी एक मानपत्र माजी मंत्री बाळासाहेब थोरात व दुसरे मानपत्र आमदार अमोल खताळ यांच्या हातात देण्यात आले. मात्र आमदार अमोल खताळ यांनी मानपत्र परत केले आणि निघून गेले. त्यामुळे काल झालेला प्रकार हा गैरसमजुतीतून झाले असल्याचे कृष्णराव उर्फ आप्पासाहेब सुंदरराव खरे यांनी प्रजासत्ताक न्यूजशी बोलताना सांगितले.
श्री सोमेश्वर रंगारगल्ली तरुण मित्र मंडळ याची 130 वर्षाची परंपरा आहे. मी 70 वर्षापासून त्या मंडळामध्ये काम करत आलेलो आहे. 2001 मध्ये बाळासाहेब थोरात, नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सकाळी गणेश उत्सवाची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला, कारण ते आमचे पूर्वीचे मित्र होते, नंतर आमदार झाले. आणि मग 2001 पासून त्यांना आम्ही सकाळी विसर्जन मिरवणुकीला बोलवतो. त्यावेळेला शासकीय सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतात. मी माझ्या वडिलांच्या नावाने शिल्पकार सुंदरराव गोविंदराव मिस्त्री कला प्रतिष्ठान त्या ठिकाणी सुरू केलेले सार्वजनिक वाचनालय आणि अभ्यासिका, आणि त्या कला प्रतिष्ठानचे बक्षीस मी माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते 2011 पासून देत आलेलो आहे. गेल्या वर्षीपर्यंत 28 बक्षिसं मी आमदारांच्या माध्यमातून वेगवेगळ्या मंडळाने केलेल्या चांगल्या कामाबद्दल त्यांना ती मानपत्र दिलेली आहेत. त्यामध्ये कालचं जे प्रकरण होतं, तर काल एक मानपत्र मी बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते हिंदू राजा ढोलताशा पथकांना देणार होतो आणि दुसरं जे मानपत्र आहे देवी गल्ली गणेशोत्सव मंडळाला, ते आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते देणार होतो. दोन्ही मी त्यात मानपत्र घेतलं. एक पत्र बाळासाहेबांच्या हातात दिलं, दुसरं मी अमोल खताळच्या हातात दिलं. त्याने लगेच ते पत्र म्हणजे मानपत्र आमच्या एका कार्यकर्त्याच्या हातात फेकून दिलं आणि माझा अपमान झाला म्हणून तो तिथून निघून गेला. खरं तर या मंडळामध्ये विसर्जन मिरवणुकीला कोणाला बोलवायचं, कोणाच्या हस्ते, हा पूर्णपणे मंडळाचा निर्णय आहे. ही काही प्रशासकीय अशा प्रकारची निर्णय कोणी घेतलेला नाही. ती प्रशासकीय याच्यामध्ये ती मिरवणूक झालेली नाही. गैरसमजाने हे सगळं घडलेलं आहे. आमदार अमोल खताळ यांनी ही गोष्ट खरं समजून घ्यायला पाहिजे होती. अगोदर मी ही गोष्ट त्यांना सांगितली होती, तरी देखील त्यांनी अशा प्रकारचं ते मानपत्र फेकून देऊन सगळ्या मंडळाचा नव्हे तसं आमच्या या मानाच्या गणपतीचा सुद्धा अपमान केला, असं माझं वैयक्तिक मत आहे.
आपण त्यांना आमंत्रण दोन्ही आमदारांना, एक माजी आमदार आणि एक विद्यमान आमदार यांना तुम्ही आमंत्रण दिलं होतं, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं का का तुम्ही दोन्ही आमदार तिथं उपस्थित राहणार आहे म्हणून?
सांगितलं होतं की दोन्ही आमदार तिथे येणार. त्यासाठी आम्ही दोन स्वतंत्र पूजेचे ताटं ठरवले होते, तयार केले. पूजा झाली, आरती झाली, सगळं व्यवस्थित पार पडलं. बाळासाहेब थोरात एक शब्द बोलले नाही, त्यांच्या एकही शब्द नाही. फक्त मानपत्र मी त्यांच्या हातात दिलं आणि दुसरं अमोल खताळच्या हातात दिल्याबरोबर त्यांनी ते टाकून देऊन तो रागाने तिथून निघून गेला.
परंतु हे दोन आरतीचे ताट करणं हेही सांगितलं होतं का आपण करणार आहे दोन आरतीचे ताट?
हो, श्री सोमेश्वर मंडळाने आमदार ज्या वेळेला दोन्ही एकत्र येणार, त्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक दोन स्वतंत्र अशा प्रकारचे ताटं केले. कारण एका मंडळामध्ये दोन आमदार एकत्र आले आणि निष्कारण संघर्ष निर्माण झाला असं एक क्लिप माझ्या पाहण्यात आली होती आणि म्हणून आम्ही दोन स्वतंत्र ताटं त्या ठिकाणी निर्माण केले. आरती सुद्धा व्यवस्थित झाली, कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी गालबोट लागलं नाही, कोणी वाईट बोललं नाही, कोणीच एकमेकांना. फक्त जे बक्षीसपत्र होतं आमचं मानपत्र, ते मानपत्र आधी बाळासाहेबांच्या हातात दिलं. दोन तजवीरी होत्या, एक त्यांना दिलं, दुसरी लगेच त्यांना दिले एका क्षणात. एक म्हणजे काही क्षणाचा फरक पडला आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं की त्यांना आधी मानपत्र दिलं आणि मला नंतर मानपत्र. मानपत्र हे मंडळाने दोन्ही आमदारांना कधीच दिलेले नाहीये, इथून पुढेही दिले जाणार नाहीत. हे संगमनेरामध्ये कार्य करणारे जे मोठमोठे मंडळ आहेत, सामाजिक कार्य करणारे आहेत, त्याचबरोबर काही कला क्षेत्रात काम करणारे आहेत, अशा लोकांना आम्ही 2000 पासून हे आमच्या वैयक्तिक खरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून बक्षीस आमदारांच्या हाताने सन्मानाने देत असतो आणि त्यामुळे त्या मानपत्र देत असताना आम्ही या ठिकाणी दोघांना स्वतंत्र त्यांच्या हस्ते मानपत्र देण्याचा प्रयत्न केला. त्यांचा काय गैरसमज झाला हा त्यांच्या त्यांनाच माहिती आहे.
खरं म्हणजे संगमनेर शहराच्या दृष्टिकोनातून सोमेश्वर मित्रमंडळ हे मानाचा गणपती, तर ह्या गणपतीला जे कोणी आमदार होतील भविष्यात तर त्यांना हा मान असतो का, असं काही ठरलेलं आहे का?
मुळीच नाही. यापूर्वी सुद्धा विजय खताळ पाटील कॅबिनेट मंत्री होते, आमच्या गल्लीत राहत होते, आमच्या वडिलांना त्यांचा ऋणानुबंध होता, पण कधी त्यांना आम्ही बोलवलं नाही. कारण अशा प्रकारे आमदाराच्या हस्तेच विसर्जन मिरवणूक निघाली पाहिजे असा कुठल्याही प्रकारचा नियम नव्हता. नाही, आम्ही 2001 पासून बाळासाहेबांच्या हस्ते ही मिरवणूक सुरू का केली, तर सकाळी मिरवणूक सुरू करण्यामागे काही मंडळ मध्ये घुसले आणि त्यामुळे आम्ही सकाळी निर्णय घेतला आणि वादाचा मुद्दा टाळला. बाळासाहेब थोडा ते आमचे मित्र असल्यामुळे आम्ही एक आमदार म्हणून त्यांना बोलवायला लागलेलो आहे. त्यामुळे हा जो निर्णय आहे तो मंडळाचा पूर्णपणे आहे. इथून पुढेही आमदारांनाच बोलवलं पाहिजे विसर्जन मिरवणुकीला असं मुळीच नाहीये. आमच्या मनाचा निर्णय आम्ही पुढच्या वर्षी बोलू किंवा बोलवणार नाही. हा मंडळाने एकमताने निर्णय काल घेतला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.